Gadchiroli जिल्ह्यात श्रीराम उच्च माध्यमिक विद्यालय तथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कुरखेडा यांच्या संयुक्त विद्यमानाने कुरखेडा शहरातून भव्य दिव्य 75 मीटर तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, भारत माता की जय, जय वंदे मातरम घोषणांनी कुरखेडा शहर दुमदुमून गेले होते. कैलास उके, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
हर घर तिरंगा, घर घर तिरंगा म्हणा जोरानी.
त्या शाळेच्या मागं बॅनर वर ड्रोनच चालू आहे काही का.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.